सर्वांना नमस्कार. आज तुमच्यासाठी प्रस्तुत आहे एक महत्त्वाचा GR. मैत्रिणींनो, हा GR नुसताच नावापुरता GR नाही, तर कोटी रुपये घेऊन आलेला हा GR तुम्हाला काय मिळवून देणार हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सर्वांना नमस्कार, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Smart preschool education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांकरिता एक नवीन GR आलेला आहे. तो GR म्हणजे ज्या अंगणवाडी सेविका ताई किंवा मदतनीस ताई त्या रिटायर झालेल्या असतील किंवा त्यांनी राजीनामा दिला असेल किंवा अंगणवाडी सेविका किंवा मदतनीसचा मृत्यू झाला असेल किंवा सेवेतून काढून टाकलं असेल तरी पण त्यांना एक रकमी लाभ मिळणार आहे. त्या बाबतीत हा GR आलेला आहे. जो एक रकमी लाभ द्यायचा आहे त्याकरिता रक्कम पण आलेली आहे आणि ती रक्कम कोटी रुपयामध्ये आहे. तर आता कोटी रुपये या सेवानिवृत्त झालेल्या किंवा राजीनामा दिलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे, त्याकरिता हा GR आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर रिटायर झालेले असतील किंवा होणार असतील तर तुमच्यासाठी हा GR महत्त्वाचा आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर, राजीनाम्यानंतर, मृत्यूनंतर किंवा सेवेतून काढून टाकलं असेल तरीही या संदर्भातील दिनांक 1/4/2022 नंतरच्या प्रकरणांना शासनामार्फत एक रकमी लाभ देण्याकरिता निधी वितरण होणार आहे. तर तुमच्या लक्षात आलेलंच असेल की 1/4/22 नंतर ज्या ताई सेवानिवृत्त किंवा राजीनामा किंवा मृत्यू किंवा सेवेतून काढून टाकलं असेल त्या ताईंना आता एक रकमी लाभ लवकरच मिळणार आहे. दिनांक 14 जुलै 2025चा हा अपडेट GR आहे. तर यानुसार तुम्हाला रकमेचा लाभ मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, संपूर्ण GR. शासन निर्णय असा आहे की संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिनांक 1/4/2022 पासून ते ग्रॅज्युटी लागू होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एकरकमी लाभ शासनामार्फत एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयातून संदर्भाधीन क्रमांक 1 येथील 30/4/2014 रोजीच्या शासन निर्णयान्वये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे.
आता तुमच्या लक्षात आलेलं असेल की इथं महत्त्वाची टीप आहे की 1/4/2022 पासून ते ग्रॅज्युटी लागू होईपर्यंत, म्हणजे आणखी एक खुशखबर आहे ताईंनो की लवकरच आपल्याला ग्रॅज्युटी लागू होणार आहे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार. तर हे जे मधले लाभार्थी आहे रिटायर झालेले, त्यांना आता या GR नुसार लवकरच लाभ मिळणार आहे. त्यासंबंधी आपण पुढे बघूया. त्या अनुषंगाने सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता खालील विवरणपत्रामधील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 29 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर आता हे खालील लेखाशीर्षानुसार वितरित होणार आहे आणि त्यानंतर प्रत्येक जिल्हा स्तरावर आल्यानंतर ते तालुका स्तरावर, प्रकल्प स्तरावर पोहोचल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये, म्हणजे जे रिटायर झालेले आहे त्यांच्या खात्यामध्ये हे लवकरच पैसे वळते होणार आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या दिनांक 1/4/2022 नंतरच्या एकरकमी लाभाच्या प्रकरणांची कार्यवाही एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयामार्फत करावयाची असल्याने त्यानुसार एकरकमी लाभाच्या प्रस्तावांचे परिगणना करून त्याप्रमाणे संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यास लाभ अदा करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी तात्काळ करावी. सदर शासन निर्णय नियोजन विभाग औपचारिक क्रमांक 215 वे 6 दिनांक 4/7/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून त्याचा संकेतांक पुढील प्रमाणे असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय सहसचिव महाराष्ट्र शासन यांनी हा GR पारित केलेला आहे. तर हा खर्च आणि हा GR नक्कीच तुम्हाला समजलेला असेल. तर हा GR जर तुम्हाला वेबसाईटवरून डाउनलोड करता आलेला नाही तर या GR करता तुम्हाला मी माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून शासनाचे GR या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि तुम्हाला जर हा GR पाहिजे असेल तर व्हॉट्सअप ग्रुपवरून मिळवा. मैत्रिणींनो आणि बंधूंनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे मत या GR विषयी मत कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. मैत्रिणींनो, इकडे भरपूर पाऊस चालू असल्यामुळे व्हॉइस ओव्हरमध्ये काही तांत्रिक गडबड असेल किंवा आवाज व्यवस्थित येत नसेल तर त्याबद्दल क्षमस्व. भेटूया अशाच नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.